उषाताई न चुकता दररोज सकाळी सकाळी 2-3 तासासाठी मंदिरात जात होत्या. 10 वर्षापूर्वीच एका खूप मोठ्या अपघातात उषाताईंच्या पतीचा मृत्यू झाला होता. लग्नानंतर बरेच वर्ष उषाताईंना कोणतेही मूलबाळ नव्हते. भरपूर नवस केल्यानंतर लग्नाच्या 11 वर्षांनी सुशांतने उषाताईंच्या पोटी जन्म घेतला. त्यामुळे उषाताईंना सुशांतचाच एक आधार होता. सुशांतचाही आपल्या आईवर खूप जीव होता. त्याची आई त्याच्यासाठी सर्वस्व होती. सुशांत जसा मोठा झाला तशी उषाताईंना त्याच्या लग्नाची चिंता वाटू लागली. उषाताईंनी सुशांतसाठी मुलगी बघायला सुरुवात केली आणि खूप मुली बघितल्यानंतर एका घरंदाज आणि संस्कारी मुलीसोबत सुशांतचे लग्न लावून दिले. राधिका दिसायला अतिशय देखणी आणि स्वभावाने अतिशय चंचल होती. आता सुशांत आणि राधिकाचा संसार चालू झाला. सुरुवातीला सर्व काही छान आणि सुंदर चालू होतं, परंतु लग्नानंतर थोड्याच दिवसात राधिकाने आपले खरे रूप दाखवायला सुरुवात केली. असंच एक दिवस उषाताई सकाळी सकाळी मंदिरात जाण्यासाठी तयार झाल्या. नेहमीप्रमाणे त्या मंदिरात जात होत्या. दरवाजा थोडा उघडाच होता आणि त्यांची सून सकाळी सकाळी कटकट करायला लागली. राधिका तिच्या पतीला म्हणत होती की ही सासूबाईंची रोजचीच कटकट झाली आहे. त्यांना एक काही कामधंदा नाही. स्वतःला झोप येत नाही म्हणून दुसऱ्यालाही झोपून देत नाही. मला तर खूप वैताग आला आहे. त्यांचे वय झाले आहे म्हणून त्यांची झोपच गेली आहे. स्वतः मात्र सकाळी सकाळी छान तयारी करून मंदिरात निघून जातात आणि घरातील सर्व कामे मलाच करायला लागतात. घरातल्या कोणत्याही कामाला तुमची आई हात लावत नाही. खूप कामचुकार झाल्या आहेत सासूबाई. तेव्हा सुशांत तिला म्हणतो, अगं राधिका, घरातील सर्व कामे तू एकटी थोडीच करते. घरातील धुणी भांडी आणि साफसफाई करण्यासाठी कामवाली ताई ठेवली आहे ना आपण, आणि बाकीच्या सर्व कामांमध्ये आईही तुला मदत करतेच ना, मग का सकाळी सकाळी कटकट करत आहेस सारखी? त्यावर राधिका खूप रागात म्हणते, धुणी भांडी करण्याव्यतिरिक्त भरपूर कामे असतात घरात. दिवसभर घरात एक दिवस थांबून बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तुमची आई दिवसभर मंदिरात जाऊन बसते. दिवसभर त्यांची फक्त पूजापाठच चालू असतो आणि त्या घरी येईपर्यंत माझी सर्व कामे झालेली असतात. त्यांचे घरात अजिबात चित्तच लागत नाही. त्यांना घरातले कोणतेही काम करण्याची अजिबात इच्छा नसते. हे त्यांच्या तोंडाकडे पाहूनच मला समजते.
मला हे कळतच नाही, त्यांचे घरात चित्त लागतच नाही आणि त्यांना घरात राहावे असे वाटतच नाही तर तुम्ही त्यांना वृद्धाश्रमात का सोडून येत नाही? त्यावर सुशांत राधिकाला म्हणाला, तुला किती वेळा सांगितले आहे माझ्या आईबद्दल असे काहीही बोलत जाऊ नकोस. सुशांत राधिकाला रागात म्हणतो, तुझे हे रोजचेच झाले आहे, तू गप्प बस आणि शांतपणे झोपू देत मला. उषाताईंनी दरवाजाच्या पाठीमागून त्यांचे संपूर्ण बोलणे ऐकलेले असते आणि त्यांना हेही ठाऊक होते की त्यांच्या सुनेचे हे रोजचेच झाले आहे. तिने घरातील संपूर्ण वातावरण खराब झाले आहे. म्हणून शांतता मिळावी यासाठी उषाताई दररोज 2-3 तास मंदिरात निघून जात होत्या. सुशांत आणि राधिकाला एक गोंडस छान मुलगी झाली. बघता बघता त्यांची मुलगीही मोठी व्हायला लागली. तिलाही आजीबरोबर राहायला खूप आवडायचे, परंतु राधिकाला ते अजिबात आवडत नव्हते. तिला तिची सासू अजिबात खपत नव्हती. जेव्हा त्यांची नात मंजू तिच्या आजीबरोबर खेळत बागडत असे तेव्हा राधिकाला ते सहन होत नव्हते. तिला खूप राग यायचा. रागाने तिची तळपायाची आग मस्तकात जात होती. परंतु उषाताईंची नात मंजू आजीशिवाय अजिबातच राहत नव्हती. सुशांत जेव्हा ऑफिसवरून घरी यायचा तेव्हा राधिकाची एकच कटकट असायची की दिवसभर तुमच्या आईची सेवा करून मी खूप थकली आहे. त्या दिवसभर अंथरुणात लोळत असतात, काही काम करत नाही. परंतु दुसरीकडे उषाताईंची नेहमी हीच इच्छा असायची की त्यांच्या सुनेवर जास्त कामाचे ओझे पडू नये म्हणून त्या सतत तिला कामात मदत करायच्या. जेव्हा त्यांच्या कामवाल्या ताई सुट्टीवर असायच्या तेव्हा घरातील सर्व कामे उषाताईच करायच्या. एवढी सगळी कामं करूनही राधिकाला तिची सासू घरात अजिबात खपत नव्हती. एवढं सगळं करूनही आणि नीट वागूनही राधिकाला त्यांना वृद्धाश्रमातच पाठवायचे होते, म्हणून ती घरातले वातावरण खराब करत होती आणि हे सर्व उषाताईंच्या लक्षात येत होते. एक दिवस उषाताई त्यांच्या रूममध्ये झोपल्या होत्या आणि झोपेतच त्या काहीतरी बडबडत होत्या. तेव्हा सुशांतला आईच्या रूमच्या लाईट्स चालू दिसतात. तेव्हा तो आईच्या रूममध्ये जातो आणि आईला उठवतो. आईच्या मांडीवर डोके ठेवून सुशांत आईला विचारतो, आई तुला काही झाले आहे का? तुझी तब्येत तर ठीक आहे ना? तू कसला विचार तर करत आहेस का? तुला काही टेन्शन तर नाही ना? तेव्हा आई म्हणाली, बाळा, माझ्यामुळे दररोज तुमच्या दोघांमध्ये भांडणं होतात. घरातील वातावरण पूर्णपणे खराब झाले आहे. सुनबाईलाही माझा खूप राग येतो. मी तर माझ्या आयुष्यात माझं आयुष्य खूप चांगले जगले आहे. आता माझी फक्त एकच इच्छा आहे की तुम्ही दोघांनी खूप आनंदात राहावे, सुखाने संसार करावा. मला तुमच्या सुखी संसारात कुठलाही अडथळा निर्माण करायचा नाही. म्हणूनच मला असे वाटते की तू मला वृद्धाश्रमात सोडून ये. तेव्हा लगेच सुशांत आईला म्हणाला, आई तू हे काय बोलत आहेस? आई मी तुला माझ्यापासून दूर कसे करू शकतो? तू तर माझी जीव की प्राण आहेस. आज मी जे काही आहे ते फक्त तुझ्या मेहनतीचे फळ आहे. माझ्यावर तुझे खूप उपकार आहेत आई. हो बेटा, मला हे सगळं समजत आहे, परंतु माझ्यामुळे घरातील सगळं वातावरण खराब होत आहे. ते पाहून मला खूप वाईट वाटते. काही दिवसांसाठी मी वृद्धाश्रमात जाते आणि घरातील वातावरण व्यवस्थित झाल्यावर मी पुन्हा परत येईल. माझाही हवापालट होईल तर मलाही बरे वाटेल ना. आणि आजकाल वृद्धाश्रमात सगळ्या सुखसोयी असतातही. मलाही तिथे माझे संयमवयस्कर लोक मिळतील. मलाही त्यांच्यासोबत राहून जरा बरं वाटेल. आणि तुम्हाला जेव्हा माझी आठवण येईल तेव्हा तुम्ही तिथे मला भेटायला या. सुशांत आपल्या आईचे बोलणे ऐकतच होता आणि तिच्याकडे एकटक पाहत होता. आईच्या चेहऱ्यावर हसू होते, परंतु त्यामागे असलेले दुःख सुशांतला स्पष्टपणे दिसत होते. त्याचाही नाईलाज होत होता. तो जाऊन अंथरुणावर पडला. आता त्याची झोपच उडाली होती. तो विचार करता करता भूतकाळात रममाण झाला आणि जुन्या सर्व गोष्टी त्याला आठवू लागल्या. तो फक्त 4 वर्षाचा असतानाच त्याचे वडील त्याला सोडून गेले आणि नातेवाईकांनी उषाताईंवर दुसरे लग्न करण्यासाठी जबरदस्ती केली. परंतु उषाताईंनी दुसरे लग्न करण्यासाठी नकार दिला आणि म्हणाल्या, मी माझ्या मुलाचे पालनपोषण करण्यासाठी समर्थ आहे, त्यासाठी मला दुसरे लग्न करण्याची गरज नाही. उषाताई शिकलेल्या नव्हत्या, परंतु त्यांना स्वयंपाक खूप छान करता येत होता. म्हणून त्यांनी मेस चालू करण्याचा निर्णय घेतला आणि स्वतःची मेस चालूही केली. दिवसरात्र मेहनत करून आपल्या मुलाला त्यांनी खूप शिकवले. म्हणूनच सुशांत आज एका मोठ्या कंपनीत मॅनेजर म्हणून काम करत आहे. त्याने आईचे संघर्षाने भरलेले पूर्ण जीवन पाहिले होते. म्हणूनच त्याची इच्छा होती की त्याचे लग्न झाल्यावर त्याची बायको नोकरी न करता घर सांभाळेल आणि आईला जरा आराम देईल. परंतु सुशांतचे आईवर असलेले प्रेम राधिकाला अजिबात आवडत नव्हते. राधिका आधीपेक्षा आता खूप जास्त चिडचिड करत होती, कारण तिची मुलगी मंजू आजीशिवाय अजिबात राहत नव्हती. आणि त्याचा परिणाम असा झाला की राधिका सासूचा खूप रागराग करायला लागली आणि तिला वाटेल ते शब्द बोलू लागली.
उषाताई खूप सहनशील होत्या, परंतु आता हे सगळे त्यांच्या सहन करण्याच्या पलीकडचे झाले होते. हळूहळू त्या खूपच अशक्त होत गेल्या. त्यांचा खोकलाही खूप वाढला होता. कधीकधी खोकत असताना त्यांना उलटीही होत असे. आता तर राधिका आपल्या सासूचा खूप जास्त तिरस्कार करायला लागली आणि आता तिने मनाशी ठाम निश्चय केला की आपल्या सासूला वृद्धाश्रमात पाठवूनच राहील. आणि या सर्वाचा परिणाम असा झाला की उषाताई स्वतःहून वृद्धाश्रमात जायला तयार झाल्या. सुशांतलाही सर्व काही समजत होते. आईला घरात खूप बंधने आहेत, ती तिचे मन मारून जगत आहे. या सगळ्याचा परिणाम तिच्या तब्येतीवर होत चालला होता. शेवटी हताश होऊन सुशांतने आईला वृद्धाश्रमात पाठवण्याचा निर्णय घेतला. हे ऐकून मंजू आजीला येऊन बिलगली. आजीला वृद्धाश्रमामध्ये जाण्यास नकार देऊ लागली. मी आजीला कुठेही जाऊ देणार नाही, ती माझ्याजवळच राहील, असे बोलून ती मोठ्या मोठ्याने रडायला लागली. हे पाहून सुशांतलाही खूप वाईट वाटले, पण शेवटी त्याने मन धीट करून मंजूला समजावले. सुशांत तिच्या मुलीला म्हणाला, बाळा, काही वेळासाठी आजीला आरामाची गरज आहे. थोड्या दिवसानंतर जेव्हा आजीला बरे वाटेल तेव्हा पुन्हा आपण तिला आपल्या घरी घेऊन येऊ. शेवटी नाईलाजाने सुशांत आईला वृद्धाश्रमात सोडून आला. आईच्या वृद्धाश्रमात जाण्याने सुशांत आणि मंजू दोघेही खूप दुःखी झाले, परंतु राधिकाला मात्र खूप आनंद झाला. मंजू रोज शाळेतून आल्यावर आजीच्या रूममध्ये एकटीच जाऊन बसत होती. तिची आई तिला समजवण्याचा प्रयत्न करत होती, परंतु तिला तिकडेच बसायला खूप आवडायचे. ती कुणाचेही काहीच ऐकत नव्हती. आता हळूहळू सुशांतही त्याच्या कामात खूप व्यस्त झाला होता. सुशांत बऱ्याच वेळा विचार करत असे की आता आईला घरी आणूयात, परंतु तो पुन्हा काही ना काही कामात व्यस्त होऊन जात होता. असे करता करता 4 महिने उलटून गेले आणि एके दिवशी सुशांतला वृद्धाश्रमातून फोन आला. काल रात्री तुमच्या आईला हार्ट अटॅक आला होता आणि त्यामध्येच त्यांचे निधन झाले. तुम्ही लवकर इथे या. हे ऐकून सुशांत एकदम सुन्न झाला आणि खाली जमिनीवर कोसळून रडू लागला. तो स्वतःलाच दोष देऊ लागला की मी किती क्रूर आहे, स्वतःच्याच आईला वृद्धाश्रमात सोडून आलो. तिला घरी आणले तर दूर तिला एकदाही भेटायला गेलो नाही. मी त्या आईला कसं काय विसरलो जिने संपूर्ण आयुष्य माझ्यासाठी वेचले. ती तर माझ्यासाठी जणू काही देवाचे रूपच होती आणि तिच्या शेवटच्या क्षणी मी तिच्यासोबत नव्हतो. मी खूप चुकीचे केले आहे. सुशांतच्या डोळ्यातून अश्रू ढसाढसा वाहत होते. तेवढ्यात राधिकाही बाजारातून आली आणि सुशांतला असे रडताना पाहून तिला धक्का बसला. तेव्हा तिने सुशांतला विचारले, काय झाले? असे का रडतो आहेस? राधिकाला पाहून सुशांत जोरजोराने रडू लागला आणि तिला बोलला, हे सगळं तुझ्यामुळे झाले आहे. तेव्हा राधिका म्हणाली, मी काय केले आहे? मला काही सांगाल तरी? तेव्हा सुशांत तिला म्हणाला, तुला जे पाहिजे होते ते झाले आहे. तुला माझ्या आईपासून सुटका हवी होती ना? आता ती कायमचीच सोडून गेली आहे. झाले तुझ्या मनासारखे. हे ऐकून राधिकालाही धक्का बसला. वडिलांना रडताना पाहून मंजूही जोरजोरात रडू लागली. राधिकाने सुशांतची माफी मागितली आणि त्याचे सांत्वन करू लागली आणि त्याला म्हणाली, आपल्याला लगेच निघावे लागेल. परंतु बाहेर खूप मुसळधार पाऊस आणि वारा चालू होता. थोडा पाऊस कमी झाल्यावर आपण लगेच निघूयात. पण पाऊस काही थांबतच नव्हता. सुशांतने थोडाही विलंब न करता ड्रायव्हरला फोन केला आणि त्याला बोलावून घेतले. परंतु ड्रायव्हरने सांगितले की वृद्धाश्रमाकडे जाणारे सर्व रस्ते पाण्यामुळे बंद झाले आहेत. पूर येण्याची शक्यता आहे आणि अशा परिस्थितीत बाहेर निघणे म्हणजे संकटाला आमंत्रण देण्यासारखे आहे. त्यामुळे आपण पाऊस कमी होण्याची वाट पाहू. आणि इकडे सुशांतला वृद्धाश्रमातून पुन्हा फोन आला, तुम्ही जर वेळेवर आला नाही तर वृद्धाश्रमातील अधिकारीच तुमच्या आईवर अंत्यसंस्कार करतील. पाऊस थोडाही थांबत नव्हता. सुशांत पूर्ण रात्रभर पाऊस थांबण्याची वाट पाहत होता आणि स्वतःलाच दोष देत होता. संपूर्ण रात्र निघून गेली. पाऊस जराही थांबला नाही. पावसामुळे त्यांना वेळेवर पोचताच आले नाही आणि वृद्धाश्रमातील अधिकाऱ्यांनीच त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले. 2 दिवसानंतर सुशांत त्याच्या कुटुंबासमवेत वृद्धाश्रमात पोचला आणि आईच्या अस्थी विसर्जन करून मोकळ्या हातानेच घरी परतला. घरी येऊन सुशांत आणि राधिका खूप दुःखी होते. सुशांतचे कोणत्याच कामात मन लागत नव्हते. या सगळ्या घटनेमुळे मंजू एकदम शांत झाली. तिची आई जे खायला देत होती ते ती खात होती. जिथे बसायला सांगत होती तिथेच ती बसून राहत होती. मंजू शांतपणे सगळे काही काम करत होती. परंतु जेव्हा ती अभ्यासाला बसत होती तिच्या अभ्यासात मन लागत नव्हते. फक्त पुस्तक हातात धरून ती एकटक पुस्तकाकडे बघत बसायची. एके दिवशी ती जेव्हा शाळेतून घरी परतली तेव्हा येऊन ती पलंगावर पडली. राधिकाने मंजूला हात लावून पाहिले तर तिला खूप ताप आला होता. थर्मामीटर लावून पाहिले तर तिला 105 ताप होता. राधिकाने घाबरून सुशांतला फोन केला तेव्हा ते दोघे लगेच मंजूला घेऊन डॉक्टरांकडे गेले. सगळ्या ट्रीटमेंट केल्या, परंतु तिचा ताप काही उतरत नव्हता. ती झोपेतून मला आजी पाहिजे असे बडबडत होती. असे 15 दिवस निघून गेले तरी मंजूला काहीच फरक पडला नाही. शेवटी तिचे आई बाबा तिला घेऊन मानसोपचार तज्ज्ञाकडे गेले. ती नेहमी बडबड करत असे, आजी तू माझ्याकडे परत ये.
तिची ही मानसिक स्थिती पाहून डॉक्टर म्हणाले की तिच्या मनावर खूप विपरीत परिणाम झाला आहे. तिची आजी तिच्यासोबत राहत नाही का? डॉक्टरांनी विचारले. सुशांतने डॉक्टरांना सर्व हकीकत सांगितली आणि त्यानंतर मंजूची तब्येत बिघडली हेही सांगितले. त्यावर डॉक्टरांनी त्यांना सल्ला दिला की थोडं कठीण आहे, पण मंजूसाठी तुम्हाला हे करावे लागेल. तुम्ही एका वृद्ध महिलेला घरी आणा आणि जोपर्यंत मंजू पूर्णपणे बरी होत नाही तोपर्यंत तिला तुमच्याबरोबर ठेवा. डॉक्टरांनी सांगितलेला उपाय सुशांत आणि राधिकाला जरा विचित्र वाटला, परंतु मंजूसाठी ते काहीही करायला तयार होते. खूप प्रयत्न करूनही त्यांना एकही आजी भेटली नाही की जी मंजूची आजी बनू शकेल. तेव्हा राधिका सुशांतला म्हणाली की आपण वृद्धाश्रमातून एखाद्या महिलेला आपल्या घरी आणूयात. एकीकडे राधिका आपल्या सासूला कंटाळून तिला वृद्धाश्रमात सोडून आली होती आणि आज आपल्या मुलीमुळे तिला वृद्धाश्रमातूनच वृद्ध महिलेला घरी आणावे लागणार होते. डॉक्टरांच्या मदतीने त्यांनी वृद्धाश्रमात बोलणे केले आणि वृद्धाश्रमातील अधिकारी म्हणाले की काही दिवसापूर्वी एक वृद्ध महिला इथे आली आहे आणि तिला कोणीही नातेवाईक नाही. तिला आजपर्यंत कोणीही नातेवाईक इथे भेटायला आलेले नाही. काही दिवसापूर्वी तिच्या डोक्याला मार लागला होता म्हणून ती आपली ओळख विसरली आहे. ती एकटीच आहे म्हणून तिला तुमच्या घरात ठेवले तर तुम्हाला कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. त्या स्वभावाने खूप साध्या आहेत. हे ऐकून सुशांत वृद्धाश्रमात गेला. त्या महिलेला भेटला. ती महिला अंगापिंडाने खूप जाड होती. तिचे केसही कुरळे होते. तिच्या चेहऱ्यावर मोठा भिंगाचा चष्मा आणि शरीरावर काहीतरी लागल्याच्या खुणा होत्या. वृद्धाश्रमातून आल्यानंतर सुशांत डॉक्टरांना म्हणाला, ती महिला तर माझ्या आईच्या पूर्ण विरुद्ध आहे. माझी आई अंगापिंडाने खूप सडपातळ होती. तिचे केस खूप लांब होते. माहीत नाही डॉक्टर, मंजू तिला आपली आजी मानेल की नाही. तेव्हा डॉक्टर म्हणाले, तुम्ही सर्व माझ्यावर सोडा. डॉक्टरांनी त्या महिलेला जवळ बसवून मंजूसोबत ओळख करून दिली. मंजू त्या महिलेला म्हणाली, तू तर देवाघरी गेली होतीस ना, परत कशी आलीस आणि तू एवढी जाड कशी झालीस? तुझे केस असे कसे झालेत? त्यावर डॉक्टर तिला म्हणाले, तू आजारी पडली होतीस ना, म्हणूनच देवाने तुझ्या आजीला तुझ्यासाठी परत आणले आहे. आश्रमामध्ये त्यांनी स्वतःची खूप काळजी घेतली म्हणूनच त्या अशा सुदृढ झाल्या आहेत. तू त्यांच्यासोबत राहशील तर तूही अशी निरोगी राहशील. ही गोष्ट ऐकून मंजू खूप खुश झाली आणि आपल्या आजीला मिठी मारू लागली आणि आपल्या आईला म्हणू लागली, आई घरी चल, मला खूप भूक लागली आहे. आजी आणि मी आम्ही दोघी मिळून जेवण करू. मंजूचे बोलणे ऐकून राधिका खूप खुश झाली.
परंतु तिला मनातल्या मनात स्वतःचा खूप राग येऊ लागला. ती विचार करू लागली की माझ्या सासूला मी चांगलं सांभाळलं असतं तर माझ्यावर आज हा दिवस बघण्याची वेळ आली नसती. ती महिला लवकरच त्यांच्यामध्ये मिसळून गेली. मंजू पण तिच्याशी हसत खेळत राहू लागली. सर्व काही आधीसारखे झाले होते. परंतु राधिका आता आधीसारखी राहिली नव्हती. ती त्या महिलेसोबत खूप प्रेमाने वागत होती, परंतु त्यांची पूर्ण काळजीही घेत होती. परंतु मंजूला आजीमध्ये वेगळेपणा दिसू लागला, कारण तिची आजी तिचा अभ्यास घेत असे, परंतु ती आता सर्व विसरली आहे. म्हणूनच मंजू नाराज झाली. सुशांतने मंजूला समजावले की आजी आता म्हातारी झाली आहे आणि या वयात तिची बुद्धी कमजोर होते, म्हणूनच आजी तुझा अभ्यास घेऊ शकत नाही गं बाळा. त्यावर मंजू म्हणाली, ठीक आहे बाबा, पण मी खूप खुश आहे कारण आजी आता माझ्या जवळ आहे आणि मम्मी आजीला आता काही बोलतही नाही, तिच्याशी खूप प्रेमाने वागते. तेव्हा सुशांतच्या मनात विचार आला की माझी आई घरात असताना असे वातावरण असते तर तिलाही खूप बरे वाटले असते. सुशांतला त्याच्या आईची खूप आठवण येत होती. कधीकधी तर तो एकटाच रूममध्ये बसून रडत होता. आज सकाळी तो उठला तेव्हा त्याच्या आईच्या आठवणीने तो उदास झाला होता. मंजू खेळत खेळत सुशांतच्या रूममध्ये गेली आणि म्हणाली, तुम्ही का रडत आहात पप्पा? आता तर आजी आपल्यासोबत आहे, असे ती म्हणू लागली. माझ्याकडे तुमची नाराजी दूर करण्याची खूप चांगली आयडिया आहे. आज तुम्ही ऑफिसला जाऊ नका. आता आज आपण सर्वजण फिरायला जाऊयात, खूप शॉपिंग करूयात, माझ्या आणि आजीच्या आवडीच्या सर्व वस्तू घेऊयात. सुशांतनेही आपल्या मुलीला होकार दिला. होकार ऐकून मंजू खूप खुश झाली. सर्वजण तयारी करून फिरायला गेले. त्यांनी खूप शॉपिंग केली. नंतर एका हॉटेलमध्ये जेवणही केले. घरी परत येताना सर्वजण गाडीमध्ये बसले. अचानक मंजूची नजर केक शॉपमध्ये गेली आणि ती तिच्या आजीला केक खाण्यासाठी हट्ट करू लागली. तिने आपल्या आजीचा हात पकडला आणि रस्ता ओलांडू लागली. आजीने पाहिले तर समोरून एक कार वेगाने येत होती. तिने मंजूचा हात पकडून तिला मागे ओढले. मंजूला वाचवण्याच्या प्रयत्नात आजीला गाडीने जोरदार धडक दिली. ती खूप दूर जाऊन पडली आणि तिच्या डोक्यातून रक्त येऊ लागले. सुशांत आणि राधिका खूप घाबरले. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. वृद्धाश्रमाच्या अधिकाऱ्यालाही त्यांनी हॉस्पिटलमध्ये येण्यासाठी फोन केला. डॉक्टरांनी त्यांच्यावर लगेच उपचार सुरू केले. डॉक्टरांनी सांगितले की त्यांच्या डोक्याला जास्त मार लागला आहे. थोड्याच वेळात तिथे वृद्धाश्रमाचे अधिकारी पोचले होते आणि सुशांतने पाहिले तर आई सोनू सोनू म्हणून हाक मारत होती.
हे ऐकून सुशांतला विश्वासच बसला नाही, कारण त्याला सोनू म्हणून फक्त त्याची आईच हाक मारत असे. वृद्धाश्रमातील अधिकारी सुशांतला म्हणाले, काही दिवसापूर्वी त्यांच्या डोक्याला असाच मार लागून त्यांची स्मृती गेली होती आणि आज पुन्हा त्यांच्या डोक्याला मार लागल्यामुळे त्यांची स्मृती परत आली असेल. थोड्याच वेळात त्या शुद्धीवर आल्या आणि सगळ्यांना ओळखू लागल्या. सुशांतला पाहून त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. सुशांत लगेच आईच्या गळ्यात पडला आणि म्हणू लागला, आई, आता आपण कधीच वेगळे होणार नाही. मृत्यूही आपल्याला आपल्या प्रेमापुढे हरला. जो व्यक्ती मरण पावला तो साक्षात आपल्यापुढे असेल तर यापेक्षा मोठी गोष्ट कोणती नाही. आपल्या मुलीकडे पाहून सुशांत तिला म्हणाला की, बाळा, तुझी आजी आता व्यवस्थित आहे. हे ऐकून मंजू आनंदाने उड्या मारू लागली आणि आजीला जोरात मिठी मारू लागली. हे सर्व पाहून तिथे जमा असलेले सर्व लोक भावूक झाले. थोड्या वेळाने सुशांतने विचार केला की वृद्धाश्रमातील लोकांकडून एवढी मोठी चूक कशी झाली. त्यानंतर त्याने वृद्धाश्रमात फोन केला आणि घडलेल्या घटनेबद्दल विचारपूस केली. दुसऱ्या दिवशी घरी येऊन त्या अधिकाऱ्याने सुशांतला घडलेली सर्व हकीकत सांगितली. वृद्धाश्रमामध्ये उषा नावाच्या दोन महिला होत्या. उषा नावाच्या दुसऱ्या महिलेचा त्याच दिवशी मृत्यू झाला आणि योगायोगाने तुमच्या आईचा ॲक्सिडेंटही त्याच दिवशी झाला. डोक्याला जास्त मार लागल्यामुळे त्यांना शहरात पाठवण्यात आले आणि तिथल्याच वृद्धाश्रमात त्यांना ठेवण्यात आले. मृत झालेल्या महिलेला कोणीही नातेवाईक नव्हते आणि तेथील अधिकाऱ्याची बदलीही झाली होती. त्यामुळे त्यांच्या जागेवर नवीन अधिकारी आले होते आणि त्यांच्या चुकीमुळे आम्हाला गैरसमज झाला आणि तिथे वृद्धाश्रमात तुमच्या आईला दुसरे नाव मिळाले. तिथे त्यांना आशा नावाने ओळखू लागले. त्या शुद्धीवर आल्यावर आशा आशा असे म्हणत होत्या. बरे झाल्यानंतर आराम आणि स्मृती केल्यामुळे त्यांची तब्येत सुधारली. ॲक्सिडेंटमुळे त्यांच्या शरीरावर जखमा होत्या आणि डोक्याला मार लागल्यामुळे त्यांचे केसही कमी करण्यात आले होते. त्यांची नजरही खूप कमी झाली होती, त्यामुळे त्यांना भिंगाचा चष्मा लागला. हे सर्व ऐकून तेथील लोकांना आश्चर्याचा मोठा धक्काच बसला. सुशांतनेही कल्पनाही केली नव्हती, ज्या आईच्या तो अस्थि विसर्जित करून आला होता ती त्याला परत मिळेल. राधिकाही विचारात पडली की ज्या सासूला आपण एवढा त्रास दिला, तिचा कंटाळा केला, त्या सासूनेच आज आपल्या मुलीचे प्राण वाचवले. म्हणूनच तिला आपल्या कृतीचा खूप पश्चाताप होत होता. तिला आपल्या सासूचे महत्त्व खऱ्या अर्थाने आज कळाले होते. खऱ्या अर्थाने आज उषाताई आणि मंजूचा पुनर्जन्मच झाला होता.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, रक्ताची नाती किती महत्त्वाची असतात आज या कथेतून सिद्ध झाले. त्यामुळे रक्ताची सर्व नाती जपा. कोणत्याही छोट्याशा कारणांवरून आपल्या रक्ताच्या माणसांना दूर जाऊ देऊ नका. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.